नमस्कार, मी हेमंत शेंडे. INDIA DASTAK NEWS TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
काँग्रेसच्या स्थापना दिनानिमित्त नागपुरात भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं. या सभेच्या पूर्वी काँग्रेस प्रदेशचे अध्यक्ष नाना पटोले माध्यमांशी बोलत होते. ते म्हणाले, इंग्रजसुद्धा गांधीजींना घाबरायचे, त्याबरोबर भाजप आणि नरेंद्र मोदी हे सुद्धा गांधी परिवाराला घाबरतात. 2014 पासून नरेंद्र मोदी किंवा भाजप असेल, हे गांधी परिवाराचं नाव घेऊन आरोप केल्याशिवाय त्यांचं राजकारण होतच नाही. ज्यांना हे घाबरतात त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून कारवाई करणं ही नरेंद्र मोदींची आणि भाजपची परंपराच आहे. गांधी परिवार हे देशासाठी समर्पित आहे. त्यांचं बलिदान या देशासाठी आहे. त्यांची जी भीती आहे ती बीजेपीला सत्तेतून बाहेर जाण्यासाठी एक मार्ग निघेल.
आपण पाहिलं असेल की इंग्रज सुद्धा गांधीला घाबरायचे, त्याचप्रमाणे भाजप नरेंद्र मोदीचं सरकार गांधी परिवाराला घाबरते. म्हणून 2014 पासून तर आतापर्यंत नरेंद्र मोदीजी असतील किंवा भाजपचे पिलावळ असेल, हे गांधी परिवाराचं नाव घेऊन त्यांना आरोप केल्याशिवाय त्यांना राजकारण करता येत नाही. ज्याला हे घाबरतात त्या त्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करून कारवाई करणं ही केंद्रातल्या नरेंद्र मोदीची आणि भाजपची परंपरा राहिलेली आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीला देशातले लोक समजतात आणि त्याच्यामुळे गांधी परिवार देशासाठी समर्पित आहे. त्यांचा त्याग या देशासाठी आहे, त्यांचं बलिदान या देशासाठी आहे. त्यामुळे या पद्धतीचं ही जी घाबरटपणा आहे, जी भीती आहे, हीच बीजेपीला त्यांच्या सत्तेतून बाहेर जाण्यासाठी हा एक मार्ग निघेल आणि त्याच्यामुळे गांधी परिवाराला आणि गांधी परिवाराबरोबर पूर्ण देश उभा आहे हे आपल्याला पाहायला मिळणार.
नानाभाऊ, मागची भारत जोडो यात्रा.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या INDIA DASTAK NEWS TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.